चला मित्रांनो, लोकेशन आलेलं आहे आपल्याला आणि त्या लोकेशनवर आपण जाऊ. आणि हे आहे सारसबागची खाऊ गल्ली. मी मस्त. खरेदी झाली? मस्त. काय म्हणतो?
एकदम गोप्रो वगैरे एकदम जोरात. बायका खतरनाक असतात बाबा या.
अरे मी तिथे शोधतोय त्या शॉपमध्ये.
आता गाडी इथं लावली म्हणून आलो.
हा, मग ते लोकेशन चेंज झालं ना, आम्ही आपले शोधत बसलोय.
कसं काय चक्कर?
असंच आलो रे. सुप्रभात मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो एका नवीन व्हिडिओमध्ये. मी उमेश कदम. तर मंडळी, आज आपण चाललो आहे ते पुणे दर्शन, पुणे सिटीमध्ये. आत्ता आपण आहोत पुण्यामध्ये. सो आपल्या पुढे बघा पुण्याची पी एम टी चालते आणि आत्ता आपण पुणे सिटीमध्ये जाणार आहोत. मी आत्ता वारजेमध्ये होतो, तर माझं काम कंप्लीट झाल्यानंतर पुण्याला जायला निघालो. मग भावाला फोन केला, मामाच्या मुलाला, आणि मग म्हटलं मी येतोय तिकडे. तर तो बोलला येस ये. तर चला आपण आता मस्तपैकी जाऊ पुण्यामध्ये, पुणे सिटीमध्ये. तुम्हाला पुणे सिटीचं दर्शन घडवतो आणि आता आपल्याला काय काय बघायला भेटेल किंवा काय काय धमाल होईल ती जी आहे आपण ऑन कॅमेरा बघू. वा, पुण्यात आल्यानंतर खूप भारी फील होतं. पहिली गोष्ट म्हणजे इथलं वातावरण एक नंबर. ऊन तर आहेच, त्याबद्दल हळूच जी थोडासा थंडावा जाणवतो, एवढं उष्ण. आणि आज आहे एक मे. तुम्हा सर्वांना महाराष्ट्र दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. तर आत्ता आपण वारजेमध्ये गणपती मात्यावरती आहोत, गणपती माता म्हणून वारजे ब्रिजजवळ पोचलो आहे. तर हा सिग्नल लागला इथे. हा वारजे ब्रिजजवळ सिग्नल लागला आहे. सिग्नल क्रॉस करून आपण आतमधून नाही जाणार फिरून फिरून, तर आपण शॉर्टकट जाणार आहोत swargateला. राजाराम ब्रिज मार्गे, राजाराम पूल मार्गे, कर्वेनगरवरून राजाराम ब्रिज आणि तिथून लेफ्ट घेऊन आपण जाणार आहोत पर्वती मार्गे.
स्वारगेटला. आणि मग तिथे जाऊन त्याला फोन करायचा आणि मग बघायचा कुठे भेटतो तो. वारजेवरून जर तुम्हाला सारसबागला किंवा स्वारगेटला जायचं असेल तर एकदम सोपा मार्ग म्हणजे राजाराम पूल. राजाराम पूल मार्गे एकदम दहा मिनिटातच तुम्ही पोहोचू शकता, दहा ते पंधरा मिनिटात. ट्राफिक नसेल तर अजून लवकर पोहोचाल. आणि आज सुट्टी असल्यामुळे एवढं ट्राफिक आहे. तुम्हाला टोटल रोड दाखवतो की कसं जायचं काय. बऱ्याच लोकांना माहिती असेल, पण ज्यांना माहिती नाही आहे, ज्यांना स्वारगेटवरून वारजेला यायचं आहे एकदम इझिली किंवा वारजेवरून स्वारगेटला जायचं आहे, तर हा एकदम सोपा मार्ग आहे. कर्वेनगर, राजाराम ब्रिज आणि लेफ्ट मारून स्वारगेट, पर्वती आणि स्वारगेट. तर मंडळी इथे बघा तुम्ही क्रोमा बघू शकता. क्रोमा आणि डीमार्ट याच्यामधून जो रस्ता जातो तर तिथून आपल्याला शॉर्टकटच्या रस्त्याने जायचं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक नंतर क्रोमाच्या इथून राईट घ्यायचा सिग्नलकडून आणि मग पुढे रस्ता भेटतो, तिथून लगेच सडनली लेफ्ट घ्यायचे ह्या वाल्या रस्त्याने, जो की कर्वे महर्षी कर्वे जे शाळा आहे, संस्था आहे, तिकडे जातो. सर मित्रांनो इथं सरळच गेलात तर तुम्ही कर्वे कॉ शाळा कर्वे जी हायस्कूल आहे तिथे जाल. इथून आपल्याला राईट घ्यायचं आहे, थोडंसं कर्वे शाळेच्या मागून राईट घ्यायचा आणि मस्त रस्ता बघा एकदम व्यवस्थित आहे. मी असं ऐकलं आहे की राजाराम ब्रिजच्या इथे थोडं काम चालू आहे मेट्रोचं, तर बघू आता चालू आहे रस्ता की बंद आहे, कारण एक दिवस चालू एक दिवस बंद असतो असं भाऊ म्हणतोय, पण आता आपण बघू, गेल्यावरच आपल्याला समजेल. वा, थोडं शांत थंड वातावरण भेटलं झाडं असल्यामुळे. या रस्त्यानं जाण्याचा हा एक फायदा आहे, कारण की रस्त्यावरती झाडं असल्यामुळे कसं जरा थंड रस्ता आहे, नाहीतर उष्णता एवढी आहे गरमी की बापरे. तर आपण राजाराम ब्रिजजवळ पोहोचलो आहे. राजाराम ब्रिजकडून आपल्याला राईट घ्यायचा आहे, म्हणजे ब्रिजवरून जायचं आहे. सो येस, हे बघा, हे आहे राजाराम ब्रिज, राजाराम पूल इन पुणे. आणि ही नदी आहे. त्या साईडला तुम्ही बघा, समोरचा जो रस्ता आहे तो उजव्या साईडला गेला आहे सिंहगडसाठी आणि डाव्या साईडला आपल्याला जायचं आहे सारसबाग किंवा swargate. तर याच रस्त्यावर मित्रांनो पु ल देशपांडे पण गार्डन आहे, जे की अतिशय सुंदर आहे. खूप छान गार्डन तयार केलेलं आहे ते. वाव, रस्त्याच्या मध्ये बघा किती सुंदर झाडं लावलेत आणि सुंदर फुलं पण आलेत त्याला, लाल लाल, खूप छान दिसतात ती फुलं. टोयोटा, मागाशी आपण बघितलेली ग्रँड विटारा होती आणि ही समोर चालली ती टोयोटा. मित्रांनो फरक बघा काहीच नाही आहे, दोन्ही गाड्या सेम दिसतात मागून मागून म्हणा किंवा फ्रंट लुक जो आहे सेम आहे. ऑलमोस्ट बऱ्याच गाड्या टोयोटा आणि सुझुकीच्या ज्या आहेत त्या सेम डिझाईनमध्ये आहेत. जसं की ही फ्रॉन्क्स झाली, त्यानंतर ग्रँड विटारा, त्यानंतर आत्ता रुमिनो आलेली आहे टोयोटोची, ती पण अर्टिगासारखी सेम दिसते. त्याच्यानंतर अजून जर बघायला गेलं तर ग्लान्झा जी आहे ती ॲज बलेनोसारखी दिसते. तर बऱ्याच गाड्या ज्या आहेत त्या सेम दिसतात. आणि ही आपल्यासमोर चाललेली आहे ती comet M G Hector M जीची आहे, मॉरिस गराजची. कॉमेट कॉम्पॅक्ट आहे एकदम, चार लोकांसाठी सिटीमध्ये फिरण्यासाठी एकदम उत्तम, म्हणजे एकदम व्यवस्थित, तेवढ्यात तेवढी आहे, कम्फर्टेबल. आणि त्याची प्राईस बघायला की जवळजवळ आठ लाखाच्या आसपास त्याची प्राईस जाते. तर एवढीशी कार आहे मित्रांनो, इलेक्ट्रिक कार आहे, fully electric car with internet car आहे आणि ती सिटीसाठी एक नंबर आहे. सारसबाग इकडे डाव्या साईडला जे आहे सारसबाग आहे आणि उजव्या साईडला आपण गेलो की swargate. तो आधी मी कॉल करून विचारतो. सारसबागचं गेट होतं पाठीमागे. First of all I call him and ask where is he. ते जरा सावलीमध्ये थांबू आणि विचारू.
लोकमान्यनगरमध्ये.
हो, लोकमान्य नगरमध्येच आहे.
आता मी आता सारसबागला आहे तिथून.
हा, बोल ना.
हॅलो सोनू,
हा, बोल ना.
अरे मी आता सारसबागला आहे, तिथून मला सांग मी कसा येऊ?
नाही, मग ते सिटीत जाशील बुधवार पेठच्या इथं. तुला लोकेशन पाठवू का?
मी लोकेशन पाठव मला, मी बघून येतो.
हा, कारण की ते तुला आतून नाही जमणार.
ओ
नारायणपेठच्या इथं आहे.
हां हां,
सारसबागचं जर तू इथं असशील ना, तर तिकडून फक्त लेफ्ट टर्न मारायचा. पर्वती दर्शन माहिती आहे ना तुला?
पर्वती, पर्वतीच्या इकडे जायचं.
हा, पर्वती दर्शनच्या इथून आहे ना, जो ब्रिज लागतो ना, ब्रिज, तो ब्रिज पूर्ण उतरायचा आणि फक्त सरळ यायचं.
हां हां,
सरळ आलं की एक लेफ्ट टर्न मारलं की डायरेक्ट ते शॉप लागते.
ओके ओके, मला तू लोकेशन पाठव, त्याला प्रतापला सांग लोकेशन पाठव.
ओके, पाठवतो.
ठीक आहे, चल.
हा.
चला मित्रांनो, लोकेशन आलेलं आहे आपल्याला आणि त्या लोकेशनवर आपण जाऊ. आणि हे आहे सारसबागची खाऊ गल्ली. चला तर मंडळी, आपण swargate जवळ पोचलोय. स्वारगेटवरून आपल्याला राईड घ्यायचा आहे, पुन्हा तिकडेच जायचं आहे फिरून. तर या साईडला आहे swargate, swargate आणि हे नवीन होणारं स्वारगेटचं मेट्रो स्टेशन. केबल बघा खाली पडले, कोणाला झपकन आपटेल कळणार पण नाही. पुन्हा आपण आलेलो आहे सारसबागच्या इथे आणि समोर आहे ती सारसबाग, टिळक रस्ता. तर इथून राईट घेऊ आपण महालक्ष्मी टेम्पल, टिळक चौक. बरोबर, आपल्याला टिळक चौकमध्ये जायचं होतं, टिळक नगरमध्ये. हो, इथेच कुठेतरी लोकेशन दाखवतंय. आलेत,
तुमच्या ब्लॉग मध्ये येतोय ना आम्ही.
येतंय येतंय. मी मस्त. खरेदी झाली मस्त.
हा, काय म्हणतोस?
काय म्हणतो?
एकदम मस्त. गोप्रो वगैरे एकदम जोरात. बायका खतरनाक असतात बाबा या.
अरे मी तिथे शोधतोय त्या शॉपमध्ये.
हा, इथं तो आता गाडी इथं लावली म्हणून आलो होतो.
हा, मग ते लोकेशन चेंज झालं ना, आम्ही आपले शोधत बसलोय.
इथं तर होतो. कसं काय चक्कर?
असंच आलो रे. ओके, तर भाऊ मंडळी भेटलेली आहेत आपल्याला. आता आपण जाऊ कुठेतरी थंड वगैरे प्यायला, कारण की ऑलरेडी त्यांची शॉपिंग झाली आहे. तर ते गाडी आणायला गेलेत आता.
चलो, ते येत आहेत आपल्या मागून. तिथे जायचं का दुसरीकडे जायचं?
हा कुठे हॉटेल बिटेल मध्ये बसू मग आता.
तिथे जायचं का दुसरं? चला मग, चला आता एवढं बोलतायत तर चला.
चल पुढे चल.
चला आता इथे तर काय नाही, हॉटेलमध्ये चला, चांगलं हॉटेल बघू पिण्या पाण्याचं.
एकदम चांगलं हॉटेल बघ.
कुठं कुठं तरी जाऊ मस्त. तेच तुला विचारतोय कुठं जायचं, तेच तुला विचारतोय कुठं जायचं.
हा अरे बघा कुठलं तरी हॉटेल भारी टॉपची चला.
पोहोचलो आपण इथं
आणि याला घे एरंडोना ते चालू.
एरंडवणे. इथं बघायचं का? इथं जायचं? बघू अजून काय डिस्कशन चाललंय, इथे जायचं का नाही, कुठे जायचं.
हा जाऊया.
चला फायनली डन.
पैसे लय आहेत आता आपल्याकडे, काय टेन्शन नाही.
काय बोलतो, दोन दोन सावकार आहेत आपल्यासोबत, मग काय.
हा दोन दोन सावकार आहेत.
हे बाहेर बसलो असतो ना, एसी मध्ये बसायचं.
तर मंडळी फायनली पुणे फिरून झालंय, शॉपिंग केली, अं, फिरणं झालं, शॉपिंग झालं, त्यानंतर घरी आलो भावाच्या आणि थोडं फ्रेश वगैरे झालो आणि आता वापस मुंबईला जायला निघालोय. <clears throat> तर मी आता पुण्यामध्येच आहे, थांबलोय. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तो मला कमेंट करून सांगा आणि आपण अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये भेटत जाऊ. तर हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओवरती कमेंट करा. चला मित्रांनो, मी उमेश कदम तुमची रजा घेतो या व्हिडिओतून. भेटू आपण असंच एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. चला.